नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीतील उमेदवार किशोर दराडे यांनी नगरमध्ये पत्रकार परिषद घेऊन विरोधकांनी केलेल्या आरोपांचा समाचार घेतला. सर्वाधिक शिक्षकांचे प्रश्न सोडवले असून साखर सम्राटांमध्ये भीती निर्माण झाली आहे. अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे याच भीतीतून खोटे आरोप करीत असल्याचं दराडे यांनी सांगितलं.
निवडणुकीचा प्रचार फार सुंदर चालू आहे. गेल्या सातत्याने 6 वर्षापासून मी काम करत असल्यामुळे हा प्रचार म्हणताना कंटिन्यू काम असल्यामुळे प्रचार तर एकदम आनंदात चालू आहे. सगळ्या ठिकाणी मेळे होत आहे, मिटिंग होत आहे. सगळ्या मुख्याध्यापक संघाचा, TDFचा, सगळ्या संघटनेचा मला पाठिंबा मिळाला आहे. त्याच्यामुळे निवडणूक अशी फारशी मला हे वाटत नाही. मी नगर जिल्ह्यातली अशी एकही शाळा नाही आणि एकही गाव नाही का तिथं मी गेलो नाही. असा प्रत्येक शाळेवर गेलो, प्रत्येक गावात गेलो. नुसतं गावात नाही, वाड्या वस्त्याच्या शाळेपर्यंत मी पोहोचलेलो आहे. एकदम 100% प्रतिसाद आहे. सर्व शिक्षकांचे इतके कामं झालेले का प्रमाणापेक्षा जास्त सगळे हायलाइटेज काम आहे. म्हणजे या राज्यामध्ये 12-12 वर्षापासून आमच्या लोकांना पगार नव्हता, त्यांना साधारणतः मी 1160 कोटी रुपये मिळवून दिले. तर आज राज्यातला 97% शिक्षक आमचा पगार घेतो आहे. ह्या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर जुनी पेन्शन योजना ही फार महत्त्वाचा विषय होता. तो 19 वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता. मी आमदार झाल्यानंतर तो आता कुठंतरी पटलावर आला आणि आता त्या प्रोसेसमध्ये आला. त्यातले 5,500 लोकांना जुनी पेन्शन योजना दिली, 21,000 लोक, 21,412 लोक राहिले. त्याला येणाऱ्या पुढच्या महिन्यात अधिवेशन, 27 तारखेला अधिवेशन, त्यामध्ये तोही प्रश्न त्यांचा मार्गी लागणार. आपण असं म्हणाल तर आता जर बघितलं बॅलेट पेपर तर सगळे ह्याच्या बाजूनी चालले ना सगळे मतदान. आपण आकडे बघितले ना सगळे, म्हणजे सुशिक्षित लोक सगळे बरोबर आहेच ना. याच्यावरून कळतं महायुतीकडेच आहे ना. हे सगळे खोटे आरोप केलेले, डमी उमेदवार उभं करणं, खोटं आरोप करणं हा त्यांचा पहिल्यापासून छंद आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही. शिक्षकांबद्दल काय केलं यांना सांगायला त्यांना काहीच जागा नाही. त्याच्यामुळे हे इलेक्शन मुळात शिक्षकांचं आहे, शिक्षक मतदारसंघाचं आहे, हे काही कारखान्याचं इलेक्शन नाही.
संस्था चालक आणि शिक्षक यात काय?
संस्थाचालक, मी स्वतः शिक्षक आहे ना,
शिक्षक म्हणतात संस्था चालक आणि बाकी संस्था चालक
बाकीचे पण मी स्वतः शिक्षक आहे ना, त्याच्यामुळे संस्थाचालकांसंदर्भात काय बोलू शकतो. मुळात मला सगळ्या लोकांना एकच विनंती करायची, मी आता 3 मुख्यमंत्र्यांबरोबर काम केलं, पण शिक्षण क्षेत्राला सगळ्यात योगदान देणारा हा मुख्यमंत्री. 1160 कोटी रुपयाचा निधी कधीही दिला नाही, ह्या मुख्यमंत्र्यांनी दिला. जुनी पेन्शन योजना आत्तापर्यंत कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी 19 वर्षात घोषित केली नाही, ह्या मुख्यमंत्र्यांनी जुनी पेन्शन योजना देऊ ही घोषित केलेली. म्हणजे असंख्य कामं या मुख्यमंत्र्यांनी केलेली. 1500-1500 कोटी रुपये ह्या विभागाला बिलाचे देतो, आत्तापर्यंत आमच्या शिक्षकांना एवढा कधी फायदा झाला नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला देऊन आमचे सर्व शिक्षक माझ्याबरोबर राहतील.
मुळात सगळ्यात महत्त्वाचे दोन प्रश्न प्रलंबित आहेत, ते अतिशय जिव्हाळ्याचे प्रश्न आहे. ज्या बांधवांना मी 1160 कोटी रुपये मिळवून दिले त्यांना आता 20% मिळते. त्यांना प्राचलितप्रमाणे किंवा टप्पावाढ कसा मिळेल हा प्रामुख्याने प्रश्न आहे. जुनी पेन्शन योजना संदर्भात 26,412 लोक होते, त्यातले 5,500 लोकांना पेन्शन मिळेल, उरलेल्या लोकांना पेन्शन देणं हा प्रामुख्याने माझं कर्तव्य आहे. 5 नंतरच्या लोकांसाठी सुद्धा किती शेअर्स असणार आहे तो सुद्धा प्रश्न महत्त्वाचा, त्याच्यामुळे तो प्रश्न मी पहिले प्राधान्य देणार आहे.
यावेळी नगर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष भाऊसाहेब रोहकले, सचिव संभाजी पवार, कुमार म्हस्के, ज्ञानदेव बेरड, मिथुन डोंगरे, भास्करराव सांगळे, स्वाभिमानी शिक्षक संघटनेचे प्रसाद शिंदे, समीर पठाण आदी उपस्थित होते.
आदरणीय किशोरजी दराडे साहेब यांना स्वाभिमानी शिक्षक संघटनेच्या वतीने अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्याचा आज जिल्हा कार्यकारिणी तालुका अध्यक्ष यांच्या वतीने ठरलेला आहे. तसेच स्वाभिमानी शिक्षक संघटना ही पाचही जिल्ह्यामध्ये अत्यंत कार्यरत असून राज्याचे राज्याध्यक्ष के.पी. पाटील यांच्या मान्यतेने पाचही जिल्ह्यामध्ये आम्ही सक्रिय पाठिंबा भाऊंना देत आहोत. या माध्यमातून भाऊंनी जे विनाअनुदानित शिक्षकांचे प्रश्न सोडवले, जुनी पेन्शन संदर्भात प्रश्न सोडवले, शिक्षक दरबार घेऊन शिक्षकांचे जे न सुटणारे प्रश्न होते ते त्यांनी त्यांच्या कार्यकालात सोडवले. आणि जर असे आमदार शिक्षकांना लाभत असतील तर निश्चितच आम्ही शिक्षक संघटना म्हणून त्यांचे स्वागत करू आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहू आणि निश्चितच विजय त्यांचा होणार आहे, ही भूमिका मी या ठिकाणी मांडतो.
आदरणीय भाऊंना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष, नगर शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सचिव सर्व उपस्थित आहेत. आमच्या आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये इतके कार्यतत्पर आमदार यापूर्वी शिक्षण मतदारसंघातून गेले नाहीत. नगर जिल्ह्यातील प्रत्येक जवळपास 1000 शाळांना भाऊंच्या स्थानिक विकास निधीतून संगणक असेल, मायक्रोस्कोप असेल, प्रिंटर असेल, पुस्तकं असतील, प्रत्येक शाळेला कुठलाही पक्षीय मतभेद न ठेवता ते शाळेपर्यंत पोहोचलेले आहेत. याची सर्व मुख्याध्यापकांना जाण आहे आणि म्हणूनच कधी नव्हे एवढे सक्रिय मुख्याध्यापक या इलेक्शनला झालेले आहेत. वास्तविक मुख्याध्यापक या प्रक्रियेपासून दूर राहतात, परंतु एक कार्यतत्पर आमदार शिक्षकांना शिक्षण विभागाला मिळाला म्हणून यावेळेस सर्व मुख्याध्यापकांनी आपल्या ताकदीनिशी भाऊंशी पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षक संघटनेचा मी राज्याचा संघटक आहे. भाऊंच्या कार्याशी प्रेरित होऊन मी त्यांनी केलेल्या अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित, अंशतः अनुदानितसाठी खूप सहकार्य केलेले त्यांनी आम्हाला. त्या कारणाने आणि जे काही राहिलेले शालार्थ आहेत मी त्यासाठी उमेदवारी अर्ज केला होता, परंतु भाऊनी मला 100% आश्वासन दिले, राहिलेले जे बाकी शालार्थ आहेत ते येत्या 1-2 महिन्यात होतील. माझा त्यांना विनाशर्त पाठिंबा आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.